इथे आपण दुधी भोपळ्याचं सूप तयार करणार आहोत. तर इथे एक वाटी मी दुधी भोपळा सालं काढून चिरून घेतलेला आहे धुवून, आणि इथे एक कांदा मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला आहे. काळी मिरी पावडर पाव चमचा, आलं लसूण, लसूण जरा जास्त घालायचा आहे, सात आठ पाकळ्या, आणि असा एवढा तुकडा आल्याचा, एक टोमॅटो, कोथिंबीरच्या काड्या घ्यायच्या, त्या सूपमध्ये खूप छान लागतात. पानाऐवजी अशा तुम्ही देठ घेतले ना तर ते खूप सूपमध्ये छान लागतात. आणि कांद्याची बारीक चिरलेली पात. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघून झालेलं आहे, रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम कुकरमध्ये आपण आता ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहे, त्याचा स्टॉक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी हा भोपळा घालून घेतलेला आहे. भोपळा आपल्या हेल्थसाठी खूप चांगला आहे. टोमॅटो आणि थोडासा कांदा मी एक चिरला होता त्यातला थोडा घालणार आहे आणि थोडा तेलावर परतून घेण्यासाठी ठेवणार आहे. तर आता ह्यामध्ये पाणी घालून आता ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता याचा आपण स्टॉक तयार करून घ्यायचा आहे. चांगलं एक दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि ह्या भाज्या चांगल्या शिजून घ्यायच्या आहेत. भाजी शिजते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. अर्धा राहिलेला ठेवलेला टोमॅटो तो मी बारीक चिरून घेणार आहे, तो आपण नंतर परतून घेणार आहोत तुपावरती.